लिंबू म्हटलं की फक्त लिंबाचं लोणचंच बनवायचं का? तर अजिबात नाही. आज आपण चटपटीत चटकदार असा लिंबाचा हा पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी लिंबू जरासुद्धा शिजवण्याची गरज नाही. वर्षभर टिकणारे चटपटीत चटकदार असे साठवणीचे मसाला लिंबू. अगदी साधी सोपी ही रेसिपी एकदा बनवा आणि वर्षभर खा. त्यासाठी घेतले आहेत मी बारा लिंबू आणि हे छोट्या आकारातले घ्यायचे, फार मोठे लिंब वापरायचे नाही आणि पातळ सालीचे लिंब घ्यायचे. जाड सालीचे लिंब घेतले तर ते जास्त कडवट लागतात, म्हणून शक्य असेल तर पातळ सालीचे आणि अगदी छोटे लिंबाचाच वापर करायचा. लिंबू दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. हिवाळ्यामध्ये लिंब स्वस्त असतात आणि छान ताजे लिंब मिळतात. घेताना पातळ सालीचे छोट्या आकारातले पण रसरशीत लिंबाचा वापर करायचा, फार हिरवट लिंबाचा वापर करायचा नाही आणि जाड सालीचे सुद्धा. आता लिंबू स्वच्छ धुवून झाले की लगेचच पुसून घ्यायचे, त्यावर पाणी राहता कामा नये. इथे मी दहा ते बारा लिंबाचा वापर केला, जवळपास पाव किलो हे लिंबू आहेत. तुम्हाला हवं तर यापेक्षा जास्तही लिंबाचा हा पदार्थ बनवू शकता. लगेचच लिंबाचे कापही करून घ्यायचे. शक्य होईल तितके पातळ काप करायचे आहेत, कारण लिंबू आपण वेगळा शिजवून घेणार नाही, असाच वापरणार आहोत. त्यामुळे लिंबाचे काप अगदी पातळ करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर त्याने सुद्धा लिंबाचे हे काप तुम्ही करू शकता, पण शक्य असेल तर असे गोलाकारच कापा, कारण जर तुम्ही उभे किंवा चौकोनी तुकडे केले तर ही प्रोसेस करायला जास्त वेळ लागेल. म्हणून शक्य असेल तितके पातळ आणि गोलाकार हे काप करून घ्यायचे. सुरीला धार चांगली असेल तर अगदी पटकन तुम्ही हे काम करू शकता. अशाच पद्धतीने सगळ्या लिंबाचे काप करून घेतले. लिंबामधल्या बिया मात्र काढून टाकायच्या, नाहीतर कडवट लागेल. सगळ्या लिंबाचे हे काप करून घेतले, त्यातल्या बियासुद्धा काढून घेतल्या. लिंबू निवडताना मात्र पातळ सालीचेच घ्यायचे. हे मी वारंवार यासाठी सांगते, जर तुम्ही जाड सालीचे लिंब वापराल तर पदार्थ खाताना कडवट लागेल आणि त्याचे कापसुद्धा असे पातळ होणार नाही. सगळ्या बियासुद्धा काढून घेतल्या आणि त्याचे कापही तयार झाले आहेत. पण त्यासाठी आपल्याला चटपटीत असा मसाला बनवायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा मिरी, एक चमचा घालायचा आहे ओवा, पाव चमचा हिंग घालून घेतला. हिंग जरूर वापरा आणि ओवासुद्धा. त्यानंतर यामध्ये पाव चमच्यात लाल तिखट घातलं. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पाव चमचा मीठ, एक चमचा यामध्ये काळं मीठ घालायचं. काळं मीठही मसाल्यामध्ये जरूर वापरा, मस्त चटपटीत चव येते आणि ही सगळी चव बॅलन्स व्हावी म्हणून यामध्ये चार चमचे साखर घालायची. आंबट, गोड, तिखट चवीचा हा पदार्थ तयार होतो. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण हिंग, ओवा, काळं मीठ घातलं आहे, त्यामुळे मसाला छान पाचक आणि चविष्ट होतो. मिक्सरवरनं एकदम बारीक अशी पावडर करून घेतली की तयार आहे चटपटीत, चटकदार आणि पाचक असा मसाला. लगेचच लिंबाचे जे काप करून घेतले त्यावर घालून घ्यायचे. लिंबाचे काप शिजवून घेतलेले नाही, असेच वापरलेले आहेत. सगळा मसाला यावर घालायचा आणि मस्त चोळून घ्यायचा. अगदी चटपटीत बघता क्षणी खावंसं वाटेल आणि बघून लगेचच तोंडाला पाणी येईल असा हा चटपटीत लिंबाचा प्रकार. यासाठी गॅस वापरण्याची गरज नाही ना लिंबू शिजवण्याची.
सगळा मसाला लिंबाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. लिंबाचा हा पदार्थ बनवताना बाजारातून ताजे लिंबू आणून लगेचच बनवायला घ्यायचे, जराही फ्रीजमध्ये ठेवायचे नाही किंवा फ्रीजमधले लिंब वापरायचे नाही, त्यामुळे त्यांना जास्त पाणी सुटेल, पदार्थ बनण्यासाठी वेळही जास्त लागेल. सगळा मसाला लिंबाच्या फोडींना असं मस्त लावून घेतला. आता काय करायचं तर दोन ते तीन मोठ्या प्लेट्स घ्यायच्या आणि त्यावर ही प्रत्येक एक फोड ठेवून घ्यायची. सुटसुटीत प्लेटमध्ये मावेल अशा फोडी लावून घ्यायच्या आहेत, कारण हा पदार्थ आपण सुकवून घेणार आहोत. लिंबाच्या फोडी शिजवलेल्या नाही, त्यामुळे त्या सुकवून घ्यायच्या. सुकवण्यासाठी चांगलं ऊन हवं किंवा मग पंख्याच्या हवेखाली सुद्धा सुकवू शकता. आदल्या दिवशी मी पंख्याच्या हवेखाली सुकवल्या आणि मग मात्र उन्हामध्ये सगळा मसाला सुद्धा लिंबाच्या या कापांना लावून घ्यायचा. तुम्ही म्हणाल याला पाणी सुटतं का, तर हो, पहिल्या दिवशी पाणी सुटेल, पण जसं ते सुकत जातं तसं पाणीही सुकतं आणि पदार्थ अगदी व्यवस्थित तयार होतो. दुसऱ्या दिवशी मात्र छान कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या. दोन्ही बाजूने पलटवून चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत. एक दिवस उन्हामध्ये व्यवस्थित सुकवून घेतलं. बऱ्याच जणांकडे ऊन येत नाही तर तुम्ही सावलीमध्ये सुद्धा सुकवू शकता. वरतून जरी ते कोरडं दिसत असेल पण आतून थोडंसं ओलसर आहे. ओलसर जर राहिलं तर पदार्थ लवकर खराब होईल, जास्त दिवस टिकणार नाही. त्यासाठी पुन्हा एकदा दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायचं. पण सुकवताना एखादी चाळण किंवा सूप वापरा, त्यामुळे दोन्हीही बाजूने त्याला हवा आणि ऊन लागेल. दोन दिवस मी पुन्हा एकदा हे चांगलं सुकवून घेतलं. छान कडकडीत असं सुकवून घेतलं म्हणजे पदार्थ लवकर खराब होणार नाही. उन्हामध्ये सुकवताना दोन ते तीन दिवस लागतात. बरं, तुमच्याकडे ऊन येत नसेल आणि सावलीत सुकवण्या इतपत वेळ नसेल तर एअर फ्रायरमध्ये तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. मस्त चटपटीत चटकदार वर्षभराचे साठवणीचे मसाला लिंबू आहे ना, एकदम साधी सोपी रेसिपी. लिंबू शिजवण्याची अजिबात गरज नाही. असे चटपटीत लिंब यावर्षी जरूर बनवून ठेवा, घरचे अगदी आवडीने खातील. तयार झालेले हे लिंब एखाद्या काचेच्या बरणीत भरून व्यवस्थित साठवून ठेवू शकता किंवा मग फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही वापरू शकता. आता हे सगळे लिंब तयार झाले. तुम्हाला हवं तर असेच खा, पण मी लहान मुलांसाठी बनवले म्हणून त्यावर थोडीशी पिठी साखर घालून घेतली. दोन चमचे पिठी साखर घातली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बऱ्याच जणांना प्रवासामध्ये मळमळल्यासारखं होतं, त्यावेळेसुद्धा तुम्ही हे लिंब खाऊ शकता. ॲसिडिटीचा त्रास असेल तरीसुद्धा तुम्ही या लिंबाचा वापर करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.